आम्ही आज हे नॉईसफिट दिवा वॉच घेतलं आहे आईसाठी, ज्याच्यामध्ये 1.1 इंचचा ॲमोलेड डिस्प्ले आहे आणि पूर्ण मेटॅलिक आहे, ज्याच्यातले काही की फीचर्स इकडे लिहिलेले आहेत, ज्याच्यामध्ये ब्लूटूथ कॉलिंग आहे, AI voice assistant आहे, इनबिल्ट कॅलेंडर आहे, हार्ट रेट मेजरमेंट आहे, ऑलवेज ऑन डिस्प्ले आणि 100पेक्षा जास्त वॉच फेसेससुद्धा आहेत. तर आता आई हे अनबॉक्स करेल. आई, ओपन कर. इकडे सील आहे. दुसऱ्या बाजूला पण असेल सील. प्राईस काय आहे याची लिहिलेली?
प्राईस.
याच्यामध्ये अजून डिटेल्स लिहिलेले आहेत, क्वांटिटी वगैरे. प्राईस नाही लिहिली आहे, पण इकडे वेट लिहिलेलं आहे जे 142 ग्रॅम्स आहे, जे एका फिमेलसाठी मोर दॅन इनफ आहे. प्राईस 5999 म्हणजे 6000च आहे, बट डिस्काउंट करून ते स्वस्तात मिळून जातं, अराऊंड 4000पर्यंत, 3,500-4,000. ते मोबाईलसारखं बाहेर काढाय.
अच्छा, असं आहे.
एक मिनिट.
करू असं?
थांब थांब, इकडे पाहिजे तिला.
हे करू ना वर?
काय याच्यामध्ये? हे ओपन कर. अच्छा, इन्स्ट्रक्शन मॅन्युअल आहे, स्टिकर्स आहेत हे आणि हे I think instruction manual आहे. ठीक आहे. हो.
वा.
थांब, तसं नाही, खालून हे काढ पहिले. मॅग्नेटिक आहे इथे.
मॅग्नेटिक आहे?
हो, हे जे आहे ना, इकडे अडकवायची गरज नाही आहे.
अरे बापरे.
हे चिपकून जातं असं त्याला.
अय्या.
मग कोणाला पण गिफ्ट करायचं असेल तर असं त्यांच्या हाताच्या साईजची गरज किती आहे, काय आहे त्याची गरज नाही.
हां.
आता हे वरचं रॅपर काढ, पाठीमागून असेल त्याच्या. हे ओपन कर ना पूर्ण, ते मॅग्नेटिक बोललो ना मी तुला, ते काढ. बस.
थांब थांब, आरामात आरामात. त्याचं हे डायल आहे ना इकडे, त्याला डॅमेज नको व्हायला.
हं, हं, हं.
खाली इकडे हे प्लास्टिक आहे, ते पण काढून टाक.
हं. वा, किती सुंदर आहे.
हे वरचं रॅपर.
हे काढायचं आहे?
हे इकडे तुझ्या अंगठ्याजवळ आहे. आहे ना इकडे एकदम बारीक आहे बघ ते.
हं. बापरे!
हातात घालून दाखव कसं दिसतं ते. लूज कर थोडं. आता चिपकवून टाक फक्त.
अरे वा! <laughs>
अरे, खूपच सुंदर दिसतं.
खूप छान आहे, खूप छान.
आता ते ऑन कसं करतात? व्हायब्रेट झालं.
अरे वा!
हे वॉच घेतल्यानंतर तुम्हाला नॉईस फिट फोकस म्हणून ॲप डाउनलोड करावं लागतं, जे खूपच कमी MBचे, 100, not even MB, KBमध्ये 123 KB, जे इन्स्टॉल होतं आता सध्या आईच्या फोनमध्ये. ओपन. याच्यामध्ये आता इन्स्ट्रक्शन येतील. Okay, allow, agree, mobile phone इकडे रजिस्टर करावं लागेल. मी रजिस्टर करून स्किप करतो. तर आमचं आता सेटअप झालेलं आहे. इकडे सुद्धा नोटिफिकेशन येतात, जर आपल्याला काही मेसेज आला असेल व्हॉट्सॲपवर ते इकडे कळतं. आणि हे त्यांचं ॲप आहे नॉईसचं, ज्याच्यामध्ये आता हार्ट रेट कळतं आहे आणि बाकी किती पावलं चालली वगैरे सगळं काही. इवन स्लीप ट्रॅकिंग, ऑक्सिजन किती, ऑक्सिमीटरसुद्धा आहे, ज्याची टेस्ट आत्ता आपण करूया. आणि सेम गोष्टी ह्या वॉचमध्ये पण तुम्हाला दिसतात, फक्त हे करून इकडे साईडला वेगवेगळे आहेत ऑप्शन. आता इकडे BPM 81 आहे, हे स्लीप मॉनिटर आहे, किती डिग्री सेल्सिअस बाहेरचं वातावरण, मीडिया कंट्रोलसुद्धा आहे. इवन याच्यामध्ये तुम्हाला ऑक्सिजन लेवल आता कळाली बघा, 98. नंतर हे एक फक्त सिंगल बटन दिलं आहे त्याच्यामध्ये. त्या व्यतिरिक्त आता जर आता मागे बघितलं, जर मी इकडे फोनमध्ये स्टार्ट दाबलं तर याचा सेन्सर लाईट चालू होतो, म्हणजे हे काम करतं आहे. त्याच्यावर फक्त सेन्सरवर आपण बोट ठेवला तर कळतं. आता मी बोट ठेवतो आहे, आता बोटमध्ये बघूया काही येतं की नाही. काही नसेल तर काहीच नाही दाखवत ते. बोट तर असं पूर्ण चमकतोय.
बरेच फेक वॉचेस पण असतात ज्याच्यामध्ये काहीही दाखवलं जातं. आता माझं 99 आहे ऑक्सिजन लेवल. आणि हे ॲडजस्टेबल स्ट्रिप्स आहेत, कधीही काढू शकतो. त्या व्यतिरिक्त खूपच लाईट वेट आहे. आणि हां, वेकअप टू राईस पण आहे. म्हणजे जर मी असं ठेवलं, असं केलं तर लगेच डिस्प्ले चालू होतो. म्हणजे आपल्याला टाईम बघायचा असेल तर हात असा करून फक्त असा उभा करायचा आहे.
अरे वा.
हे वेगवेगळे सेटिंग वगैरे. आता इकडे कॉलचं पण ऑप्शन, कॅमेऱ्याचं ऑप्शन आहे. कॅमेरा म्हणजे तुम्ही इकडून शटर ॲडजस्ट करू शकता. जर इकडे मी कॅमेरा ऑन केला फोनमध्ये तर तेही करू शकतो. डायल पॅड आहे आता, तर डायल पॅडवर गेलो, इकडून मी नंबर डायल करू शकतो. मी माझा नंबर टाकतो 90, मी टाकलं माझा नंबर आणि मी डायल केला. फोन डायरेक्ट इकडूनच लागतो आहे बघा. परत लावतो, इकडे फोन आला. आता जर मी इकडून उचलतो फोन तर आवाज मला फोन याच्यामधून येतो आहे,
वॉचमन.
वॉचमधून. तर असे बऱ्याच फॅसिलिटीज आहेत. मेसेजेस कळतात, नवीन मेसेज जे आले ते, किती चाललो आपण, हार्ट रेट मॉनिटर, लोकेशन, 7 दिवसाचा स्लीप डेटासुद्धा मिळतो याच्यामध्ये, आपण कसं झोपलो काय त्याबद्दल. तर हे होतं नॉईसफिट दिवा वॉच, ज्याचं बेल्टची क्वालिटीसुद्धा खूपच सुंदर आहे आणि खूप स्ट्रेचेबल, आणि I don't think याच्यामध्ये काही त्रास पण होईल. आणि हा हलकंसुद्धा असल्यामुळे खूपच सुंदर आहे.
चुंबक आहे त्याला ते. मॅग्नेट.
हो, बेल्ट ॲडजस्टेबल आहे. तुम्ही बघू शकतात कसं बेल्ट इकडे चिपकून गेलं आहे. या, thank you.